नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेचा काही खतरनाक प्रोमो रिलीज झालेला आहे. प्रेक्षकांनो, यापूर्वी कोणत्याच मालिकेमध्ये इतका विचित्र प्रोमो तुम्ही आजवर बघितला नसणार आहे, जो आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आपण पाहिलं की अखेर जयंत आणि जान्हवीचं लग्न संपन्न झालेलं असतं आणि आता आलेली असते विदाईची वेळ. घरातल्या सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं, कारण आता जान्हवी त्यांना सोडून जाणार असते. जान्हवी आता सगळ्यांच्या गळ्यात पडून खूप रडते. लक्ष्मी बोलते, जयंतराव मला तुम्हाला काहीतरी बोलायचंय. कसं आहे, आता आमची जान्हवी तुमच्याकडे येणार आहे, तुमच्या घरी येणार आहे आणि तिकडे कसं कोणीच नाही आहे ना तुमच्या घरी, त्यामुळे तिला एकटं एकटं वाटेल. मग थोड्या दिवसांसाठी आमची भावना करवली म्हणून तुमच्या घरी आली म्हणजे जानूच्या सोबतीला, तर तुम्हाला चालेल का? एक 4-5 दिवस फक्त, जानू रुळेपर्यंत. नंतर काय एकदा सवय झाली की मग काहीच नाही वाटणार, उलट तिला तिकडेच बरं वाटेल. तुम्हाला सोडून इकडे माहेरी यायला सुद्धा आमच्या जानूला जड जाईल. तेव्हा जयंत बोलतो, नाही नाही, भावना तर येण्याची काही गरज नाहीये, मी आहे ना जानूसोबत, मी तिची काळजी घेईन, तुम्ही निश्चिंत राहा आई. तेव्हा लक्ष्मीला जरा विचित्रच वाटतं, पण ती बोलते, ठीक आहे, आता तुम्ही इतकं म्हणताय तर चालेल, तुम्ही घेऊन जा जान्हवीला. इकडे आपण पाहतो तर काय, विश्वा चक्क दारू पिऊन घरी येतो आणि विश्वाची ही अवस्था बघून विश्वाच्या आईला म्हणजे ललिताला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, विश्वा अरे हा स्वतःचा काय अवतार करून घेतलायस तू, तुझ्या वडिलांनी बघितलं तर काय होईल, पुन्हा असं करू नकोस बाळा, सावर स्वतःला सावर. इकडे आता या निलांबरीला काही एक करून सिद्धूनी भावनाचं लग्न लावायचं असतं, त्यामुळे ती त्याच्या मनातला गैरसमज दूर करते. ती बोलते, सिद्धू ती भावना आहे ना आपल्या सिंचनाची ननंदबाई, तिचं काय लग्न नाही झालेलं, अरे ती अनमॅरिड आहे. ती मुलगी आहे ना आनंदी, ती तर त्यांनी दत्तक घेतली आहे. आणि हे सगळं ऐकल्यावर सिद्धूला इतकं भारी वाटतं, इतकं मस्त वाटतं की बासच. तो बोलतो, निलांबरी वहिनी तुम्हाला माहीत नाहीये तुम्ही माझा किती मोठा गैरसमज दूर केला. तो इतका खुश झालेला असतो, मनातल्या मनात बोलतो, अरे वा, म्हणजे मला अजूनही चान्स आहे माझ्या अंजलीबाईंबरोबर लग्न करण्याचा. आणि या सगळ्यावरून मला एक गोष्ट तर चांगलीच लक्षात आली, त्या जितक्या बाहेरून सुंदर दिसतात ना त्यापेक्षा आतून सुंदर आहेत. नाही म्हणजे एक मुलगी त्यांनी दत्तक घेतली आहे यावरूनच त्यांचं मन कळतं. खूप चांगल्या आहेत त्या. परक्या मुलीवर जर त्या इतक्या जीव लावणार असतील तर स्वतःच्या नवऱ्यावरती, स्वतःच्या मुलांवरती किती जीव लावतील. अंजलीबाई, मी तुम्हाला तुमच्या मुलीसकट एक्सेप्ट करायला तयार आहे, असं तो मनातल्या मनात बोलू लागतो. पण इकडे मात्र प्रेक्षकांनो, या जयंतचा खूपच विचित्र प्रकार आपल्या समोर येणार आहे. ॲक्च्युली हा जयंत असतो तो काय वाईट माणूस नसतो, तो असतो सायको, म्हणजे डोके फिरू. पुढे आपण पाहतो तर काय, जयंत आणि जान्हवीची गाडी त्याच्या घरासमोर आलेली असते. जयंत आता त्याच्या ड्रायव्हरला हाक मारतो आणि बोलतो, मॅडमचं सामान घ्या आणि त्यांच्या रूममध्ये ठेवून या, असं म्हणत असतो. जान्हवीला उचलतो आणि सरळ आतमध्ये घेऊन जातो. तो आता जान्हवीचं भल्या मोठ्या घरामध्ये स्वागत करतो. घर बघून जान्हवी चाटच पडते, कारण इतकं मोठं घर असतं ते आणि घरामध्ये कोणीच नसतं. हे पाहून जान्हवीला जरा आश्चर्यच वाटतं. तो जान्हवीला बोलतो, हे बघ जान्हवी, तसं बघायला गेलं तर माझ्या घरामध्ये कोणीच नाहीये, त्यामुळे आता मलाच तुझं औक्षण करावं लागणार आहे. असं म्हणतच तो आरतीचं ताट घेऊन येतो, तिचं औक्षण करतो, तिला कुंकू लावतो, तिची आरती ओवाळतो. इतकंच की काय, माप सुद्धा घेऊन येतो. जान्हवी माप ओलांडते, आतमध्ये येते. जयंत आता तिला रूममध्ये घेऊन येतो, बेडरूममध्ये. बेडरूम तर इतकी सुंदर असते की बासच, जान्हवी बघतच राहते. जयंत आता बोलतो, जान्हवी आता हा वेळ फक्त आपला आहे आणि तुला माहिती आहे का, या घरामध्ये दुसरं कोणीच नाहीये आणि इथे आपल्याला डिस्टर्ब करायला दुसरं कोणीच येणार नाहीये. पण तेवढ्यातच तिथे एक झुरळ येतं. ते झुरळ आता तिच्या साडीवरती चढू लागतं. जान्हवीचं लक्ष जातं आणि त्यामुळे ती जोरातच ओरडते, ई झुरळ. असं म्हणतच ती साडीवरचं झुरळ हुसकते आणि खाली जमिनीवरती पाडते. ते बघून जयंत जोरजोरात हसू लागतो आणि बोलतो, काय हे जानू, तुला झुरळाची भीती वाटते? तेव्हा जानू बोलते, हो ना, कारण ते माझ्या साडीवरती चढलं. आणि हे ऐकून त्या जयंतला झुरळाचा इतका राग येतो की बासच. तो त्या झुरळाकडे खूपच रागाने बघू लागतो आणि इतकंच की काय, झुरळाला उचलून हातात घेतो आणि त्या झुरळाला हातात घेऊन तो आता एकटक त्याच्याकडे बघू लागतो, तेही रागाने. जान्हवी बोलते, जयंत अहो हे काय करताय, झुरळाकडं असं का बघताय? जयंत बोलतो, या झुरळाने माझ्या जान्हवीला त्रास दिलाय, आता याला शिक्षा भोगावीच लागेल. असं म्हणता म्हणता चक्क तो त्या झुरळाला हाताने चिरडून टाकतो, पाक त्या झुरळाचे तुकडे करून टाकतो. हे सगळं बघताना प्रेक्षकांना इतकं किळसवाणं वाटतंय ना की काही सांगायलाच नको. तर प्रेक्षकांनो, हा जयंत फक्त इतक्यावरती शांत बसत नाही. ते चिरडलेलं झुरळ तो दुधात टाकतो. हे तेच दूध असतं जे जान्हवीने जयंतसाठी आणलेलं असतं पहिल्या रात्रीसाठी. आपण कसा बोर्नविटा दुधामध्ये मिक्स करून पितो तसं तो झुरळ मिक्स करतो, गरागरा फिरवतो आणि घटाघटा पिऊन टाकतो. हे सगळं पाहून तर जान्हवी त्याच्याकडे बघतच राहते. तिला फार विचित्र वाटतं. ती जोरजोरात ओरडू लागते. जयंत बोलतो, जान्हवी अगं कशाला ओरडतेस, ओरडू नकोस आणि यापुढे तुला जो कोणी त्रास देईल ना त्याच्यासोबत मी हे असंच करेन. जान्हवी तर प्रचंड घाबरलेली असते. जयंत बोलतो, जान्हवी झोप ना, झोप. जान्हवी आता बेडवरती येऊन बसते. अक्षरशः ती थरथर कापत असते. जयंत आता तिच्या मांडीवरती डोकं ठेवतो आणि बोलतो, जान्हवी मला थोपट ना, मला थोपटल्याशिवाय झोपच लागत नाही. असं म्हणतच तो एकदम तिचा हात ओढतो आणि स्वतःच्या डोक्यावरती ठेवतो आणि बोलतो, प्लीज थोपट ना, कुरवाळ ना माझे केस, मग मला झोप लागेल. जान्हवी आता भीत भीत त्याला थोपटू लागते. तिला काहीच कळत नसतं की हे नक्की काय चाललंय. ती विचार करू लागते, हा जयंत किती समंजस आहे, मग आता असा का वागतोय, हा सगळा काय प्रकार आहे. पण जयंतला मात्र झोप लागलेली असते. इकडे आता या सिद्धूला भावनाची खूप आठवण येत असते. त्याला काही एक करून भावनाला बघायचं असतं. त्यामुळे तो सरळ भावनाच्या घरी येतो आणि चोरून लपून तिला बघू लागतो खिडकीतून. तर प्रेक्षकांनो, कालपर्यंत आपल्याला जान्हवी जयंतची स्टोरी इतकी रोमॅन्टिक वाटत होती, आज ती स्टोरी एकदम खतरनाक आणि हॉरर वाटतेय. तर या खुळ्या जयंतचा हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. पण प्रेक्षकांनो, हा जयंत आता या जान्हवीचे, बिचाऱ्या जानूचे काय हाल करणार आहे ना ते बघणं इंटरेस्टिंग नाही, इंटरेस्टिंग तर म्हणताच येणार नाही, भयानक ठरणार आहे. तर तुमचं यावरती काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा.